माढ्याचे आमदार Babanrao Shinde यांनी थेट शरद पवारांना इशारा दिलाय. माझ्या मुलाला साहेबांनी तिकीट दिलं तर ठीक, नाही तर त्याला मी अपक्ष उभा करणार म्हणत आमदार शिंदे यांनी पवारांनी न ऐकल्यास निर्णयाविरोधात जाण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आमदार Babanrao Shinde आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंची साथ सुद्धा सोडल्याची अप्रत्यक्ष त्यांनी कबुली दिलेली आहे. माढ्याचे आमदार आहेत Babanrao Shinde, सध्या Ajit Pawar गटाबरोबर आहेत आणि त्यांनी पवारांना हा इशारा दिलाय. माझ्या मुलाला साहेबांनी जर तिकीट दिलं तर ठीक, नाहीतर मी अपक्ष उभा करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. आमदार Babanrao Shinde यांचे चिरंजीव अपक्ष लढणार असल्याचं कळतंय, त्यांनी तसा इशारा दिलाय. तर मराठा आरक्षण मुद्दा आणि महायुती विरोधातलं वातावरण यामुळे पवारांच्या पाठिंब्याशिवाय आपली डाळ शिजणार नाही हे आमदार बबनराव शिंदेंच्या लक्षात आले आणि त्यामुळे पवारांच्या घरचे उमरे झिजवले. पण शेवटी रणजित शिंदे यांना अपक्ष उभं करण्यासाठी सांगत त्यांनी पवारांना इशाराही दिलेला आहे.
38 वर्ष पवार साहेबांबरोबर काम केलंय. ह्या 2 वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेलाय, तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबांना भेटून आलो. तिकीट मिळणार आहे का नाही मला माहित नाही, साहेब काय करणार आहेत मला माहित, पण त्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक, नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो.
मागणी केली तुम्ही?
तुम्ही मागणी केली आहे का पवार साहेबांकडे?
पवार साहेबांकडे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी.
Zee 24 Taas.